नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग. I hope तुम्हाला सनराईजचा शॉट आवडला असेल. खूप लवकर उठलो होतो त्याच्यासाठी मित्रांनो, त्यासाठी एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर मी का मामाच्या गावाला आलो आहे, आपल्या आजीचं 16 सोमवारचं उद्यापन आहे, तर ते ही व्हिडिओ त्याबद्दलच असेल, थोडी अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भेटूया थोड्या वेळात, फ्रेश वगैरे होतो, भेटूया थोड्या वेळात, बाय.
स्नानानंतर परत चांगलं पाणी टाका. आचम्य शुद्धो परत स्नानानंतर परत चमचा भरून घ्या, त्यामध्ये अक्षत टाका. सोना पृथ्वीनो भवा वृक्षराजो निवेशनच्या प्रथा. आचम्य ओम केशवाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः स्वाहा. तदनंतर सोडून द्या हातात पाणी घेऊन. अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, वासुदेवाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, परमस्य परमऋषी परमात्मने देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
टोपीने
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम भूर्भुवः स्वाहा. ओम भर्गदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. दोघांनी पण डोळ्याला पाणी लावा. नेत्रोदको स्पर्श पवित्र करू शका. सर्वावस्था.
रत्न सचित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरला हिरे जडिता मुकुट शोभा तोबरा सिंदूर धेनु पुरे चरणे घालिया. जय देव जय देव.
आपण प्रसाद करीत होतो तवाच एक जण वाचायला
आटपाट नगर होते. त्या
हा ना.
होता.
नगरात एक महादेवाचं देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारी पाठ खेळू लागली. डाव कोण जिंकलं म्हणून पार्वतीनं गुरवाला विचारलं.
आता आता.
त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आपल्या आजी आहे. आजी, सगळ्यात पहिले तुम्ही तुमचं नाव सांगा.
सौभाग्यवती मंगला दिलीप मैन.
आपण आजीला काही प्रश्न विचारूया, म्हणजे ज्या आजी उपवास करतात आपले 16 सोमवारचे, त्या रिलेटेड आपण थोडे आजींना प्रश्न विचारूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न आजी, 16 सोमवारचा उपवासाचा म्हणजे काय महत्व आहे?
16 सोमवार असे कार्तिक स्वामी हरवले होते, तर पार्वतीने 16 सोमवाराचं व्रत केलं होतं. तर हरवलेले कार्तिक स्वामी पार्वतीला परत सापडले.
म्हणजे पार्वतीने उपवास केले आणि कार्तिक स्वामी लगेच सापडले.
हा, परत सापडले.
अच्छा, प्रश्न नंबर दुसरा, हा उपवास तुम्ही कधीपासून सुरुवात केली आणि किती वर्ष झाले तुम्हाला उपवास करताय तुम्ही?
2015 पासून उपवास करते मी.
ओके, 2015 पासून पुढे?
आणि पुढे मग 6-5 वर्ष केले, नंतर गॅप दिला आणि आता मग परत चालू केले.
हा, म्हणजे तुमचे टोटल आपण 6 वर्ष झाले का?
6 वर्ष झाले.
2015 पासून तुम्ही सुरू केले, मग आता 5 वर्ष झाले, त्याच्यानंतर तुम्ही गॅप घेऊन हे 6वं वर्ष.
हो. हो, 6वं वर्ष.
अच्छा, तर प्रश्न नंबर तिसरा आजी, 16 सोमवारचा अनुभव तुम्ही आम्हाला शेअर करा, म्हणजे काय अनुभव आले तुम्हाला तुम्ही उपवास केल्यापासून ते सांगा.
हं. हो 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 हो. माझ्या मुलींचं चांगलं झालं. माझ्या मुलाला एक मुलगा एक मुलगी झाली आणि त्या दोघांचे जन्म सोमवारचेच आहे. म्हणजे महादेवाची जो जो हा महादेवाची जो सेवा करल त्याला कुठंच कमी पडत नाही, कुठंच कमी पडत नाही महादेवाची जो सेवा करेल तो.
म्हणजे आपली शिवन्या आणि राघव माऊली. तर आजी प्रश्न क्रमांक 4, तुम्ही उपवास असताना काय खाता किंवा काय पिता?
हम्म
म्हणजे तुमचा जे उपवास असतो सोमवारचा, त्याच्यात तुम्ही काय काय खाता, काय काय पिता ते आम्हाला सांगा.
हम्म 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 हम्म. हो, आम्ही कांदा लसूण बऱ्याच भाज्या त्याग करतो, कांदा लसूण त्याग करतो आणि असं काय खातो तेच आम्हाला कळत नाही. म्हणजे बिगर लसणाचं आणि बिगर याच खातो. 4 महिने इतका मोठा त्याग करतो आम्ही खाण्याचा.
अच्छा, म्हणजे 4 महिने तुमचे जे उपवास असतात त्याच्यात तुम्ही कांदा आणि लसूण कोणत्याच भाज्यांमध्ये कुठेच काही वापरत नाही.
हो हो, काहीच खात नाही नाही, खूप त्याग करतो.
आणि सोमवार, आणि मेन म्हणजे सोमवारचा जो उपवास आहे त्या दिवशी तुम्ही म्हणजे सकाळी उठून किती वाजता उठता, काय काय खाता ते आम्हाला सांगा.
हा हा, लवकर उठतो आम्ही. सोमवारच्या दिवशी काहीच खात नाही. 5 वाजता खडीसाखरेचा भाग घेतो,
खडी साखरेचा भाग म्हणजे मित्रांनो खडी साखरेचा एक आपला तुकडा तो खाता आणि एक घोटभर पाणी पिता, बरोबर?
एक खडा घेतो. हा हा, त्याच्यानंतर रात्री 12ला उठतो आम्ही.
12ला म्हणजे सोमवार संपल्यानंतर 12 वाजता उठता आणि मग उठून.
12ला उठतो, मग पुन्हा आंघोळ करून स्वयंपाक करून जेवण करतो.
तर प्रश्न क्रमांक 5, जे 16 सोमवारचे उपवास करतात, अनेक बाया असतील ज्या 16 सोमवारचे उपवास करतात, त्या बायकांसाठी तुम्ही काही विशेष सल्ला म्हणजे काही असं द्याल का?
हम्म हम्म हम्म. येईल ना. म्हणजे कसा जो उपवास करल ना त्याला देव कधीच कुठं कमी पडून देत नाही.
इतकं महादेवाचं असं भरभरून देतो तो.
अच्छा. तर मित्रांनो, आपला शेवटचा प्रश्न आहे. तर आजी, आपलं 16 सोमवारचे उपवास सोडून तुम्ही देवासाठी अजून काय काय देवाची सेवा करतात?
पांडुरंगाची सेवा करते मी. मला हरिपाठ येतो, अभंग येतात, गीता येते आणि अख्खा दिवस मी देवळातच असते.
आणि मेन म्हणजे मित्रांनो, मी सांगायला मला आवडेल, हा, मी हाच पॉइंट ऍड करणार होतो.
आणि माझं शिक्षण पण नाही काही झालेलं. हा
आजींचं कोणतं शिक्षण झालेलं नाहीये, तर आजींना तोंडीपाठ, अभंग, हरिपाठ, सगळ्या देवांचे गाणे वगैरे सगळं आजींना तोंडीपाठ आहे.
हा हरिपाठ सगळं सगळं सगळं. हो, एखादा अभंग म्हणू का?
आणि मेन म्हणजे नाही नाही थांबा, आपण घेऊ अभंग.
हम्म.
आणि 40 वर्षापासून आजी पांडुरंगाची सेवा करताय, न चुकता रोज मंदिरात जाऊन रोज पूजा करतात.
सेवा करते. हम्म. बायका राहतात 25-30 शिकवायला माझ्याकडे हरिपाठाला रोज. 25 बाई रोज राहते हरिपाठाला रोज. नित्य नेमना मी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्ती चारी घरी त्यां. हरिविना जन्म नकोची पै झाला यमाचा पाहुणा प्राणी वय. ज्ञानदेव पुषे निवृत्तीची चाड जगनवन वाड नाम आहे.
वा वा. तर आजी, आपली जी तरुण पिढी आहे, म्हणजे जे आताचे तरुण पोरं आहे किंवा पोरी आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म. हम्म. धार्मिक जो आध्यात्मिक आहे ते तरुण पिढीसाठी खूप गरजेचं आहे. का का कलियुगाचा हा वारा आहे. कलियुग कुठं नेईल कुठं ठेवल याचा तपास नाही. तर ही जी आताची पिढी आहे त्यांच्यासाठी देवाचा आधार घेणं म्हणजे नामाचा आधार आहे. ज्ञानदेव म्हणे तरल तरल नाता दरल गुरुकृपा.
तर मित्रांनो, आजीची एक रिक्वेस्ट होती की त्यांना एक अभंग आपल्याला ऐकवायचा आहे. तर आजी सुरू.
पंढरी शिजारे आल्या नऊ संसारी, पंढरी शिजारे आल्या नऊ संसारी, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उतावेळ, कृपाळू तातडी उतावेळ, वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवड, मागील परिहार पुढे नाही शीन, मागील परिहार पुढे नाही शीन, झाली दर्शन एक वेळा, झाली दर्शन एक वेळा, वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवड, तुका म्हणे नेनू आणि काच्या हाती, तुका म्हणे नेनू आणि काच्या हाती, बैसला तो चित्ती निवरेला, बैसला तो चित्ती निवरेला, वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवडे. स्टॉप.
आजी धन्यवाद.
धन्यवाद.
आज जिथे आपली पूजा झाली, म्हणजे आजींनी जिथे आज पूजा होती, हा 16 सोमवारची जिथे आजींची पूजा होती त्या जागेबद्दल आपल्याला आजी थोडी माहिती सांगणार आहे.
16 सोमवाराची पूजा केली.
आजी नाही मी बोल, तुम्ही बोला.
आमच्या सुकेणे गावामध्ये दाऊद मलिक बाबाचं मंदिर आहे. खूप भव्य आणि दिव्य आहे आणि जागृत दैवत आहे. आणि एक इथं शंकराचं मंदिर आहे. तर इथं 16 सोमवाराचे इथं बहुतेक बाया वरत करतात शंकराचं आणि अख्खा दिवस आम्ही शंकराच्या मंदिरात असतो.
तर मित्रांनो सगळ्यात पहिले आपण दाऊद
दाऊद मलिक बाबाकडे चाललोय दर्शनासाठी. हा,
तर आजी आपल्याला गाईड करताय, चला.
दाऊद मलिक बाबा हे आमच्या गावातलं दैवत आहे. खूप जागृत आहे आणि कधी चोर येत नाही, कधी काही येत नाही. बाबाजी आमच्या गावचे रक्षण करतात. खूप जागृत आहे सुकेण्या गावामध्ये. आणि दाऊद मलिक बाबाजी मनातली इच्छा पूर्ण करणारे दाऊद मलिक बाबा आहे बर का.
तुझ्या पण पाठीवर मार.
हो.
हा असं.
दाऊद मलिक बाबाच्या शेजारी शंकराचं मंदिर आहे.
शंकराचं मंदिर तिथे आपले सकाळी पूजा झाली, तुम्ही बघितली असेल.
हा, आपली 16 सोमवाराची पूजा झाली, इथंच पूजा झालेली आहे. इथं शेजारी शेजारी सगळे मंदिर आहे.
ते मंदिर आहे तिकडे दाऊद बाबांचं मंदिर आहे आणि हे आपल्या इकडे शंकरांचं मंदिर.
हो, इकडे दाऊद मलिक बाबा आहे, इकडे शंकराचं मंदिर आहे, इकडे शनीचं मंदिर आहे.
चला.
ओके.
नमस्कार मित्रांनो, जस्ट झोपेतून उठलोय. सकाळी लवकर उठल्यामुळे आजचा दिवस खूप मोठा वाटतोय. कधी सवय नाही आहे लवकर उठायची. तर आता खाली जेवण वगैरे स्टार्ट झालंय. आपण खाली जाऊन खालचे पण तुम्ही शॉर्ट्स बघा आणि व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. जन्मदिनम.
सर्वांच्या सर्वांचा आवाज आला.
हा, मोठ्याने मोठ्याने.
सुदिनम सुदिनम जन्मदिनम.
सुदिनम सुदिनम जन्मदिनम.
तव भवतु मंगलम जन्मदिनम.
भवतु मंगलम जन्मदिनम.
विजयी भवतु सर्वत्र सर्वदा.
विजयी भवतु सर्वत्र सर्वदा.
तव भवतु मंगलम जन्मदिनम.
तव भवतु मंगलम जन्मदिनम.
जन्मदिनम तव पुण्यवर्धनम.
जन्मदिनं तव पुण्यवर्धनम.
जन्मदिनम तव कीर्तिवर्धनम.
जन्मदिनं तव कीर्तिवर्धनम.
तव भवतु मंगलम जन्मदिनम.
तव भवतु मंगलम.
तर मित्रांनो, फायनली घरी आलोय. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर आपला व्हिडिओ आल्या आल्या नोटिफिकेशन्स येतील. तर भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.